नागपूरमध्ये बिबट्याची थेट घरात धडक. आज सकाळी नागपूर शहरातील भांडेवाडी परिसरात अशी घटना घडली की नागरिकांचा अक्षरशः थरकाप उडाला. होय, कारण बिबट्या थेट दुसऱ्या मजल्यावरील घरात शिरला. भांडेवाडी परिसरातील इमारतीत अचानक लोकांच्या किंकाळ्या ऐकू आल्या. एका कुटुंबाच्या घरात थेट बिबट्या घुसल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. शहराच्या मध्यभागी अशा घटनेने लोकांनी आश्चर्याचं ढग पेललं. शहरात बिबट्या आणि तोही घरात कसा? अशी चर्चा सर्वत्र सुरू होती. या घटनेची माहिती वन विभागाला मिळताच वन विभागाचं पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. तीन तास चाललेल्या अथक मशागतीनंतर शेवटी कुशलतेने बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश प्राप्त झाले. पारडी पोलीस पोलिसांनीही परिसरात परिसर सील करून नागरिकांना सुरक्षित अंतरावर ठेवण्याचे कार्य केले. Public to P M News twenty four चॅनलद्वारे नागरिकांना अपील करण्यात येते की अशा घटनांमध्ये लोकांनी अजिबात जमाव करू नये. वन विभागांच्या सूचनांचं पालन करणे अत्यंत महत्त्वाचं. अनावश्यक व्हिडिओ शूटिंग टाळावे. स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. नागपूरसारख्या महानगरात बिबट्याची थेट घरात एंट्री ही घटना शहराच्या वन्यजीव व्यवस्थापनावरील गंभीर प्रश्न उपस्थित करते. Public to P M News twenty four आपल्या प्रेक्षकांना अशाच ताज्या, अचूक आणि धडाकेबाज बातम्या देत राहील.